राजर्षी शाहू महाराजांचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा दिल्लीच्या संसदेमध्ये पोचणार आहे आणि तो पोचत असताना वाजत गाजत धूम धडाक्यामध्ये पोचला पाहिजे, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी असणार. आज पुरा देश, पुरा maharashtra आज आपल्या कोल्हापूरकरांच्याकडे बघतोय की आज कोल्हापूरकर मताधिक्य किती देतात याची उत्सुकता या देशातल्या सामान्य माणसाला या ठिकाणी लागलेली आहे. आणि म्हणून आपली जबाबदारी मोठी आहे, आपली जबाबदारी वाढलेली आहे आणि या जबाबदारी पेलण्याचं सामर्थ्य या कोल्हापुरातल्या मातीतल्या माणसामध्ये आहे याचा विश्वास आम्हाला निश्चितपणे या ठिकाणी आहे. आज या राज्यामध्ये एक सत्ता आली, आदरणीय uddhav thackeray साहेबांना फसवून त्यांचा या ठिकाणी विश्वासघात करून सत्ता आणण्यात आली. ज्या कर्तृत्व नेतृत्वानं या देशामध्ये मनमोहन सिंगजींच्या माध्यमातून या देशातल्या शेतकऱ्यांना 72,000 कोटीची कर्जमाफी केली, त्या आदरणीय पवार साहेबांना देखील या ठिकाणी धोका देण्याचं काम भाजपच्या मंडळींनी या ठिकाणी केलं. काँग्रेसला त्याच पद्धतीने वागवण्याचं काम भाजपच्या मंडळींनी त्या ठिकाणी केलं आणि म्हणून एक गद्दारांचं सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे. आता आपली जबाबदारी आहे. हे सरकार आल्यापासून कुठल्याही निवडणुका झाल्या नाही, लोकांना आपलं मत द्यायची संधी मिळाली नाही. आता प्रामुख्यानं आपल्याला संधी मिळते आपलं मत देण्याची, या सरकार विरोधातला रोष दाखवण्याची संधी प्रामुख्यानं आपल्याला त्या ठिकाणी मिळते. आज देशामध्ये इंडिया आघाडीची सत्ता येणाऱ्या भविष्यकाळात काँग्रेसच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून आल्यानंतर काँग्रेस पक्षानं जाहीरनामा जाहीर केलेला आहे की अनेक गरीब महिलांना महिन्याला 8,500 रुपये देण्याची भूमिका घेतली, वर्षाला 1 लाख रुपये देण्याची भूमिका त्या ठिकाणी.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.